अनमोल विचार जे तुमच्या मनाला समाधान देतील, आनंद देतील. दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. आपल्या स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या ताकदीचा विचार न करता जो अडाणीपणाने भांडण करायला उठतो तो निश्चितपणे संकटात सापडतो. वचन देऊन आपण आशा निर्माण करत असतो, तर ते वचन पूर्ण केल्यानंतर विश्वास दृढ होतो. माणसांच्या गर्दीमध्ये स्वतःचे वेगळेपण सिद्ध करण्याची संधी प्रत्येकाला मिळतेच असं नाही, पण बहुतांश वेळा ही संधी मिळाली तरी स्वतःचा चेहरा नसलेल्या गर्दीत आपला खरा चेहरा शोधण्याची तसदी घेणारे विरळच. कदाचित येथे मुखवट्यांची शाश्वती जास्त असावी. सगळेच ओळख हरवलेले, त्यामुळे धारण केलेले मुखवटे गळून पडण्याची धास्तीच नाही. चुका हा जीवनाचा एक भाग आहे, ते स्वीकारण्याचे धाडस फार कमी लोकांमध्ये असते. चांगले दिसणे काहीच उपयोगाचे नसते, मनातून चांगलं असणं हे जास्त महत्त्वाचं. जी व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवून स्वतःच्या सर्व गोष्टी सांगते तेव्हा समजून जा, ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुमच्यावर जास्त विश्वास ठेवते. आयुष्य खूप मस्त आहे ना, तर सर्वांशी ठेवा ओळख, सर्वांशी ठेवा, पण अपेक्षा मात्र कुणाकडूनच करू नका. मन समुद्रासारखं ठेवा, नद्या स्वतःहून भेटायला येतील. कोणाची वाट पाहण्यात आयुष्य वाया घालवू नका. हरवलेली माणसं परत येतात, बदललेली नाही. जीवनात सुख आहे पण समाधान नसेल तर समजून जायचं की आपण सुविधा आणि ऐश यांना चुकून सुख समजले. ही क्रिया तुम्हाला स्वार्थी बनवण्यासाठी कारणीभूत ठरत असते. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसतं. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपीही करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. फुलाला वाढवण्यासाठी ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसेच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटून घेऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, लोखंडाच्या नाही. आपण पक्ष्यांप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर माणसासारखे वागायला शिकलो नाही. आता तुम्ही सुटलेल्या मातीसाठी हळहळ व्यक्त करत बसण्यापेक्षा नवीन मूठ भरण्यासाठी सज्ज व्हायचं असतं. स्वभाव इतका पण चांगला ठेवू नका की लोकांना वाट दाखवत राहाल आणि लोक तुमची वाट लावत राहतील. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो, म्हणून वेळीच सावध व्हा.
खोटं इतकंही सवयीचं बनवू नये की समोरच्याला तुमच्या खऱ्यातही विष मिळेल. आयुष्यात किती पावसाळे पाहिले याला महत्त्व नाही. पाहिलेल्या पावसाळ्यात तुम्ही किती चिखल तुडवला आणि त्यातून कशी वाट काढली हे अनुभव खऱ्या अर्थाने जीवन संपन्न करत असतात. नात्यांना मधुर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याचीही गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. जो फरक औषधाने पडत नाही तोच फरक 10 मिनिटं ज्यांच्याशी बोलून पडतो तीच माणसं आपली असतात. आई रागवली, भांडली तर ती एकटी उपाशी झोपेल, पण 4 भाकरी करूनच झोपेल. एखाद्याचा आनंद हा ओळखून नाही आला तरी चालेल, पण वेदना मात्र ओळखायला आल्या पाहिजे. आनंद अगदी सहज शब्दात व्यक्त होतो, पण दुःखाला व्यक्त होण्यासाठी शब्द सापडत नाहीत. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची उमेद मिळाली पाहिजे. समजून घेणाऱ्याला समजून घेणारा भेटला की नातं अजून स्ट्रॉंग होतं, मजबूत होतं. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. नातं टिकवण्यासाठी स्पष्टच बोलावं लागतं. जिभेला घड्या पाडणारी माणसं ही जास्त घातक असतात. आतल्या गाठीचं स्मित हास्यापेक्षा कचकावून घातलेली शिवी ही मनाची मरगळ आणि नात्यातील खोटेपणा क्षणात नाहीसा करते. ज्यावेळी दुःख पण कोणाला सांगू नये असं वाटतं तेव्हा व्यक्ती मनाने पूर्ण कोरडी पडलेली असते. निष्पाप लोकांना दिलेल्या प्रत्येक त्रासाचा बदला हा परमात्मा नक्की घेत असतो. वचन देताना असं द्यायचं की ते आयुष्यभर निभवता येईल, कारण त्याच्यावर समोरच्या व्यक्तीचा विश्वास हा अवलंबून असतो. आयुष्यात दुःखाविरुद्ध एकट्याला लढता आलं पाहिजे, कारण जवळचे साथ द्यायला कमी आणि मजा बघायला जास्त असतात. आयुष्यात जे नाही त्याचं दुःख मानण्यापेक्षा जे आहे त्याची किंमत करायला शिका, कारण जे आपल्याला दिलं आहे तेच खूप अनमोल आहे आणि दुसऱ्या लोकांसाठी ते एक स्वप्नच आहे. गाढवाच्या पाठीवरून कितीही हात फिरवला तेव्हा संधी पाहून ते लात मारतच. काही माणसं सुद्धा अशीच असतात. खोटं वागणाऱ्याला लवकर मोठे करते आजकालची दुनिया आणि खरं वागणाऱ्याला मात्र रोजच त्रास भोगावा लागतो. अधिकार मागणारे सगळेच असतात, जबाबदारी घेणं मात्र प्रत्येकाला जमत नाही. नवं मिळालं की जुनं अडगळीला पडतं, पण नव्याने ऐनवेळी दगा दिला की जुन्याची किंमत कळते, मग ती वस्तू असो किंवा माणसं असोत.
जी गोष्ट सत्यावर आधारित असते ती बोलायला, ऐकायला आणि मान्य करायला घाबरू नये. माणसं ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा, प्रत्येकाचे खरे चेहरे समोर येतील. काही माणसं आयुष्यात असतात पण आयुष्यात नसतात देखील. स्वतःला लहान समजून नव्या गोष्टी शिकत राहा, हाच मोठा होण्याचा मार्ग आहे. जीवनात श्वास आणि विश्वासाची एक समान गरज असते. श्वास संपला तर जीवन संपते आणि विश्वास संपला तर संबंध संपतात, नाते संपतात. ज्याला धन कमवायचे आहे त्यांनी कण सुद्धा वाया घालवू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने निरीक्षण सुद्धा वाया घालवू नये. आपण चंदन असल्याची घोषणा ही चंदनाला कधीच करावी लागत नसते. हातातील काठी ही फक्त नावाला असते, खरा आधार विश्वासाने हातात घेतलेल्या हाताचा असतो. ज्या माणसाला सगळं कळतं पण तो काहीच बोलत नाही, अशा माणसाला समजणं खूप अवघड असतं. आयुष्यात एक नियम ठेवा, सरळ बोला, खरे बोला आणि समोर बोला. म्हणजे जे आपले असतील ते समजून घेतील आणि जे कामापुरते असतील ते आपोआप दूर होऊन जातील. माणसं स्वतःच्या दुःखापेक्षा दुसऱ्याच्या सुखामुळे अधिक त्रस्त असतात. कटू आहे पण सत्य आहे. कशात गुंतायचं नसतं हे गुंतल्याशिवाय कळत नाही. कर्तृत्वावर विश्वास असलेला माणूस नशिबावर अवलंबून राहत नसतो, तो प्रयत्नांवर लक्ष केंद्रित करतो. कुणी रुसलं, रागावलं तर समजूत काढताना पुढाकार घ्या, कारण आडमुठेपणाच्या लढाईत बऱ्याचदा अंतर जिंकत असतं. कधी कधी रक्ताची नाती सुद्धा फिकी पडतात मानलेल्या नात्यांपुढं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.